मित्रांनो, होळीच्या दिवशी घरावरून ओवाळून ही वस्तू होळीच्या अग्नीत टाकावी. होळी 13 मार्च 2025 वार गुरुवारच्या दिवशी आहे. तर आपल्याला होळीच्या दिवशी एक उपाय करायचा आहे. हा उपाय म्हणजे एक पूजेचे नारळ तुम्हाला आणायचे आहे आणि हे पूजेचे नारळ आणल्यानंतर तुम्ही जेव्हाही होळिका दहनाला किंवा दर्शनाला जाल तेव्हा सगळ्यात आधी ते नारळ आपल्या दोन्ही हातात घेऊन आपल्या संपूर्ण घरामधून, आपल्या सर्व रूममधून ते फिरवायचं आहे. त्या नारळाला घेऊन आपण फिरायचं आहे. त्यानंतर घराच्या बाहेर यायचं आणि मुख्य दारावरून 7 वेळेस घड्याळीचा काटा जसा फिरतो, आपण आरती जसं ओवाळतो तसं 7 वेळेस गोल ओवाळून घ्यायचं आहे आणि घरात मग नंतर यायचं नाही. सरळ आपण बाहेर जिथं होळिका दहन होत आहे तिथे जाऊन तो नारळ होलिका दहनामध्ये टाकून द्यायचा आहे. याने घरावरची नजर, नकारात्मकता, वाईट शक्ती सगळं काही दूर होऊन जाईल. घराची नजर, घरातल्या लोकांची नजर सगळं काही दूर होईल आणि सुख समृद्धी घरात नांदेल. नक्की हा उपाय करा. श्री स्वामी समर्थ.